नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील अन्न टिकवण्याच्या पद्धती या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर विषयातील अन्न टिकवण्याच्या पद्धती या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडून त्याचा अनुक्रमांक लिहा. एक, टिंबटिंब हा लवकर खराब होणारा अन्नपदार्थ आहे. उत्तर दूध, पर्याय क्रमांक एक. तीन, आपण पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील टिंबटिंब नाश होतो. उत्तर सूक्ष्मजीवांचा, पर्याय क्रमांक तीन. चार, अन्नपदार्थ टिकवण्यासाठी त्यात घालण्यात येणाऱ्या पदार्थांना टिंबटिंब असे म्हणतात. उत्तर परिरक्षक, पर्याय क्रमांक दोन. पाच, बंद पाकिटे, हवाबंद डबे यातील अन्नपदार्थ विकत घेताना त्यावरील टिंबटिंब तपासून घ्यावा. उत्तर उपयुक्तता कालावधी, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोन, चूक की बरोबर ते सांगा व चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. एक, पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. हे वाक्य बरोबर आहे. दोन, सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होत नाही. हे वाक्य चुकीचे आहे. सूक्ष्मजीव अन्नात वाढू लागले की आपले अन्न खराब होते. तीन, उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येत नाहीत. चूक. उन्हाळ्यात वाळवून ठेवलेले पदार्थ वर्षभर वापरता येतात. चार, फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते. चूक. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला थंडावा मिळतो.
प्रश्न क्रमांक तीन, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, बुरशी हा टिंबटिंब एक प्रकार आहे. उत्तर, बुरशी हा सूक्ष्मजीवाचा एक प्रकार आहे. दोन, बुरशीचे बीजाणू हवेत किंवा टिंबटिंब असतात. उत्तर, बुरशीचे बीजाणू हवेत किंवा पाण्यात असतात. तीन, बुरशीच्या वाढीसाठी लागणारे पोषक वातावरण म्हणजे अन्न, पाणी तसेच टिंबटिंब आणि टिंबटिंब होय. उत्तर, बुरशीच्या वाढीसाठी लागणारे पोषक वातावरण म्हणजे अन्न, पाणी तसेच हवा आणि ऊब होय. चार, मसाल्याची चव व टिंबटिंब उग्र असतो. उत्तर, मसाल्याची चव व वास उग्र असतो. प्रश्न क्रमांक चार, दोन दोन नावे लिहा. एक, मसाल्याचे पदार्थ लवंग, धने, दालचिनी, मिरी. दोन, अन्न टिकवण्याच्या पद्धती वाळवणे, उकळणे. तीन, परिरक्षक मोहरी, मीठ, हिंग, साखर, व्हिनेगर. चार, दूषित अन्नामुळे होणारे रोग पोटदुखी, जुलाब, उलट्या. पाच, वाळवून टिकवतात असे पदार्थ पापड, सांडगे, डाळी. काय करावे बरे? एक, पापड सादळले आहेत. उत्तर, पापड सादळले असतील तर ते उन्हात वाळत घालावे. दोन, आंबा, कैरी, आवळा, पेरू अशी फळे तर मटार, कांदा, टोमॅटो अशा भाज्या ठराविक काळात भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. त्या वर्षभर वापरायच्या असतात. उत्तर, आंब्याचा रस काढून हवाबंद टीनमध्ये भरणे. कैरीचे लोणचे, कैरीचा किस मीठ घालून फ्रीजमध्ये राहतो. आवळा किसून सुपारी करणे किंवा लोणचे घालणे, मोरावळा करणे, पेरूचा जाम करणे तसेच भरपूर वाफवून परत गार करून हवाबंद पिशवीत ठेवतात. मेथी उन्हात वाळवून ठेवतात. कांदा चिरून उन्हात वाळवून ठेवतात. कांदे मोकळ्या जागी चांगले वाळवून कोरड्या जागी ठेवणे. टोमॅटोची प्युरी करून ठेवणे. अशा प्रकारे फळे, भाजीपाला वर्षभर वापरता येतो.
प्रश्न क्रमांक पाच, शास्त्रीय कारणे लिहा. एक, शेवया अनेक दिवस चांगल्या राहतात, परंतु शेवयांची खीर लवकर खराब होते, असे का? उत्तर, शेवया वाळवलेल्या असल्यामुळे त्या वर्षभर टिकतात. शेवयांची खीर करताना शेवयांबरोबर दूध वापरले जाते. दुधाचे पदार्थ जास्त वेळ किंवा जास्त दिवस टिकू शकत नाहीत. दूध खराब होते, त्यामुळे पदार्थही चांगले राहत नाहीत. दोन, अन्नपदार्थ खराब होण्यासाठी लागणारा वेळ वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगळा असतो. उत्तर, अन्नपदार्थ खराब होण्यासाठी लागणारा वेळ वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगळा असतो. उन्हाळ्यात अन्न लवकर खराब होते. सूक्ष्मजीवांच्या वाढीसाठी पोषक वातावरण असेल तर अन्न खराब होते. त्या मानाने हिवाळ्यात उशिरा अन्न खराब होते. तीन, डब्यात बंद केलेल्या चपातीच्या तुकड्यावर बुरशी वाढते. उत्तर, बुरशी हा सूक्ष्मजीवांचा एक प्रकार आहे. तिचे बीजाणू हवेत किंवा पाण्यात असतात. डब्यातील चपातीच्या तुकड्यामुळे बुरशीच्या वाढीसाठी लागणारे पोषक वातावरण म्हणजे अन्न, पाणी, हवा व ऊब मिळते, म्हणून चपातीच्या तुकड्यावर बुरशी वाढते. प्रश्न क्रमांक सहा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, पदार्थ खराब झाला असे आपण केव्हा म्हणतो? त्यात कोणते बदल झालेले असतात? उत्तर, पदार्थाची चव बदलली किंवा आंबट झाली किंवा पदार्थ नासल्यासारखा लागतो, पदार्थ कुजला, बुरशी आला, घाणेरडा वास आला तर पदार्थ खराब झाला असे आपण मानतो. दोन, सर्वात लवकर खराब होणारे पदार्थ कोणते? उत्तर, दूध, भाज्या हे पदार्थ सर्वात लवकर खराब होतात. तीन, घरात आणलेले पदार्थ जास्त दिवस चांगले राहावेत यासाठी काय काय केले पाहिजे? उत्तर, दूध तापून ठेवतात, भाज्या शिजवून ठेवतात किंवा गार ठिकाणी ठेवतात. कोरड्या जागेत गूळ, साखर, पिठे अशा वस्तू ठेवतात. धान्ये वाळवून ठेवतात. चार, अन्न कोणकोणत्या पद्धतीने टिकवले जाते? उत्तर, अन्न वाळवणे, थंड करणे, उकळणे, हवाबंद डब्यात ठेवणे या पद्धतींनी अन्न टिकवले जाते. पाच, आपण खराब झालेले अन्न खाण्याचे का टाळतो? उत्तर, खराब झालेले अन्न आपण खाण्याचे टाळतो कारण असे अन्न खाल्ल्याने पोटदुखी, जुलाब, उलट्या असे आजार होऊ शकतात. अशा अन्नाचे पोषण मूल्य कमी झालेले असते. काही वेळेला प्रकृतीला धोका होऊ शकतो, म्हणून आपण खराब झालेले अन्न खाण्याचे टाळतो.
प्रश्न क्रमांक सहा, फळांचे मुरांबे का केले जातात? उत्तर, फळांचे मुरांबे केले जातात कारण वर्षभर ती फळे आपल्याला चवीने खाता यावीत. सात, परिरक्षकाचा वापर कशासाठी करतात? उत्तर, परिरक्षकाचा वापर पदार्थ वर्षभर टिकून राहण्यासाठी करतात. आठ, मसाल्याचे पदार्थ कोणते? ते वनस्पतीचा कोणता भाग आहे? उत्तर, दालचिनी, धने, जिरे, लवंग, मिरची, तमालपत्र, वेलदोडा, कमळफूल व दगडफूल असे मसाल्याचे विविध पदार्थ आहेत. दालचिनी हे तमालपत्र झाडाचे खोड आहे. तमालपत्र ही पाने असतात. कमळफूल व दगडफूल खडकावर येणारी बुरशी आहे व धने, जिरे, लवंग, मिरची, मिरी, वेलदोडा ही फळे आहेत. हिंगाचे खडे असतात. करून पहा. एका चपातीचे तीन तुकडे घ्या. एक तुकडा तसाच बंद डब्यात ठेवा. दुसरा तुकडा पुन्हा गरम तव्यावर करपू न देता चांगला भाजून थंड करून डब्यात ठेवा. शक्य असल्यास तिसरा तुकडा डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा. या तुकड्यांचे दोन ते तीन दिवस सकाळ संध्याकाळ निरीक्षण करा. काय आढळून येते? उत्तर, डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवलेला तिसरा तुकडा चांगला राहिला. तसेच भाजून ठेवलेला व थंड केलेला तुकडाही चांगला राहिला. डब्यात बंद केलेल्या चपातीच्या तुकड्यावर कापसासारखे पांढरे किंवा काळे हिरवे तंतू वाढू लागले आणि त्याला वास येऊ लागला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक मधील अन्न टिकवण्याच्या पद्धती या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलचा अन्न टिकवण्याच्या पद्धती हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.